बुलढाणा जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची आघाडी झाल्याची घोषणा करण्यात आली आहे. पक्षनेत्यांमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासोबत लढण्यासंदर्भात सकारात्मक चर्चा झाली असून पत्रपरिषदेच्या माध्यमातून ही घोषणा करण्यात आली.
बुलढाणा जिल्ह्यात महाविकास आघाडी एकत्रित निवडणूक लढवण्यासंदर्भात जवळपास एकमत झालं आणि काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या जागेतून वंचित बहुजन आघाडीला सन्मानजनक जागा देण्यासंदर्भात देखील चर्चा करण्यात आली, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची आघाडी झाल्याची ही घोषणा पत्रकार परिषदेत करण्यात आली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसंदर्भात सकारात्मक चर्चा झाली. पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार हर्षवर्धन सपकाळ यांचं होमटाऊन मानल्या जाणाऱ्या बुलढाणा जिल्ह्यातून काँग्रेस आणि वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली. तर या पत्रकार परिषदेला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे, वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य सविता मुंडे यांच्यासह दोन्ही पक्षांचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
काही दिवसांच्या आधी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे हर्षवर्धन दादा सपकाळ हे भेटले होते आणि त्यांनी महाराष्ट्रभरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जातीयवादी पक्ष जे आहेत, जे धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करून फोडा आणि झोडाचं राजकारण करतात, त्यांना बाजूला ठेवण्यासाठी एकत्र येण्याची विनंती केली होती. आणि त्या दोघांची झालेली जी चर्चा आहे त्याला अनुषंगून आदरणीय बाळासाहेब यांनी वंचितच्या बुलढाणा जिल्ह्यातले जे पदाधिकारी आहेत त्यांना सूचना दिल्या आणि आम्हाला देखील प्रदेशाध्यक्षांनी आमच्या सूचना दिल्या. त्यानुसार जिल्ह्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये ही आघाडी होण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या दोन चार बैठका झाल्या आणि त्या बैठकीच्या अनुषंगाने आज एकत्रितरित्या स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढण्याचा निर्णय बहुजन वंचित आघाडी आणि काँग्रेस यांनी घेतलेला आहे. महाविकास आघाडी जी आहे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी पवार गट आणि उद्धव से उद्धव साहेबांची सेना यांच्यामध्ये जी महाविकास आघाडी आहे ती कायम राहत काँग्रेस आणि वंचित अशा पद्धतीने एकत्र येण्याचा हा निर्णय अत्यंत आगळावेगळा निर्णय आणि दूरगामी परिणाम करणारा हा निर्णय आहे.
आज बुलढाणा जिल्हा येथे काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांची परवा झालेल्या नांदेडच्या धर्तीवर हर्षवर्धन भाऊ सपकाळ आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार आमची चर्चा झाली आणि सन्मानाने आमची ही युती आज तुमच्यासमोर आम्ही डिक्लेअर केली आहे.
मला ही जी पंचायत राजची निवडणूक असते, ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते आणि बऱ्याच कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की ताई, आपण कुणासोबत तरी गेलं पाहिजे आणि ते म्हणजे शाहू फुले आंबेडकरवादी विचाराची जी विचारसरणी असेल ती काँग्रेसची जुनीच विचारसरणी आहे आणि काँग्रेसचा आणि वंचित बहुजन आघाडीचा मतदारसुद्धा एकच आहे आणि त्यामुळे ही आघाडी करण्यासाठी आमच्या वरच्या पदाधिकाऱ्यांनी, आमच्या अध्यक्षांनी पुढाकार घेतला आणि आमच्यावर ते सोपवलं आणि सकारात्मक अशी आमची ही युती झाली आहे.